फिरलया हाताला धरलं या मनीच लगीन ठरलं या हाताला धरलं या मनगीन ठरलं या कोण आला कोण मी माझे वडील तुमच्या का कामाला होते ना

मग मला तुमच्या घराचा पत्ता दिल मी आलो या इडून रामू का का नाही का कपडे न्यायला कपडे द्यायला कपडेच घेऊन आम्ही बरं झालं बरं झालं झाले ना बर जाले, बर जाले। जाले का दोन कपडे हो झाले ओके सगळे बरं बरं द्या मग ते कपडे हा द्या आता हे ना ठेवून देते आणि जाता मी दुसरे कपडे घेऊन जा हो चालेल ना मालकीनबाई द्या इथे घडी बर हो जाऊ द्या आ, बस ना हा म्हणजे असं आरे तुरे केलं चालेल ना चालेल ना बरोबर आता रामू रामू का आजारी का मग हा ना ते जास्त आजारी झाले काय झालं त्यांना कावी झाली अरे बापरे हा बर पण मग तू काम करत असेल ना रोजचीन बाई तुम्ही जे कारण कसं माझ्या रोजच्या साड्या वगैरे असतात ना लॉन्ड्रीला न्यावं लागतात हा हो हो करणार बर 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 मग मध्ये येतो का थोड काम आहे मध्ये का हां बस अ तुला शाल से बोलायचं होतं हां बोल ना मालकिन बाई तू इतका तन्नाटा ठाय हे मला कधी रामू काकांनी सांगितलं नाही का मला एक तन्नाबाड मुलगाय म्हणून हां नसल बोलले हां हां मी त्यांचा मोठा मुलगा हां का हो बरं ठीक आहे तू आला तर चांगलीच गोष्ट झाली हां आ, तुला मालिश टाकता येते का हातापायांची हो करील ना हा? करीण, करीण. का? हो आता तुम्ही म्हणलं ते काम करीत मी हा नाही आता कसे माहिती का, का तू धोबी हो कपडे धुवायला नेतो धुवून आणतो नाही का हा पण म्हटलं मालिश कशी येत असेल बा तुला पण आता तू म्हणतोय मला येते तर चांगलीच गोष्ट आहे आनंदाची गोष्ट आहे मग असं काम कर मी तुला पैसे देते माझ्या पायांची मालिश करून द्या हा हो करतो बर बर मग देतो का लगेच करू लगेच ना चालेल ठीक आहे मग व माग व अश मग तुला वाया म्हणलं चालेल ना चालेल ना बाई बर बर मग कुणा वो दुखते तुमचे हात पाय आता सगळेच हात पाय दुखत्या तर तू छान असं दाबून वगैरे दे हो। आ, मालिश करा بده देव का मग पाय दाबून हा दे ना दे ना का बाई ये दो बस का नाही अजून वरती थोडं वरती हा ये नाही थोडा अजून दुखत आहे ना हा घेतो ना आता आता मध्ये थांबले असतील थोडी शे आता लगेच कशी थांबणार पण मग थोडस बरं वाटलं का बाबा अजून थोडं वरती घेणार हो हो खूप आता दाबून झालं आता मालिश कर ना थोडी पायांची बघ बर करतो ना करतो ना तुला पैसे देते ना मी हो करतो ना पैशाची गरज आहे ना हो गरज म्हणून तर तुमच्या पोत आलो बरोबर बरं वाटतं का बाई हो खूप छान मालिश करतो तू बाप रे बाप तुझे हात आशे ना कमाला अस झाले आता नुसतं मोमो कापूस तुझे हात म्हणजे वाळ ऐक ना माझ इथं पण दुःख आहे रे तिथं दुःख हा बरं मग आता ये बास हा असुड ना हाताचे खूप दुख्या रे वाळ्या आशे। हा काय जादू आहे रे तुझ्या हातामध्ये आणि तिकडे खाली नको जाऊ वरती आहे वरती वाळ्या तुझी पण इच्छा होती ही ना ओ झाली बर का मलाही ना लेखच तरी हो ना 么个？Oh आता मला पैसे द्या ना हा पैसे देते हो हो कस वाटलं तुला भारी, तुला एक सांगू का वा प्रसंग झाले ना माझा तुझ्यावर इतका जीव बसलाय ना आता मी तुला कधी सोडू नाही शकत वाळ्या हा बर का मी सुद्धा तुम्हाला सोडू शकत नाही माझाय ना जीव तुझ्यात गुंतलाय रे माझा तरी सगळं तो काय जीव तू मला सोडून नाही आजारी ये येऊन चाललो वडिलांना नको पाठवीत जाऊ कामावर तूच येत जाय कपडे न्यायला तू येत जाय मी ची अनाथ आता इदम पुढे माझा सुद्धा जीव तुमच्यात आत टाकला हो दुसरीकडे मला सोडून नाही नक्की नक्की हो मला वचन वचन दे बघ बर तुझ्या शिवाय सोडलं ना माझ काय होईल सांगता नाही तू वाळ्या कपडे घेऊन आला काय तुझे वडील आजारी झाले काय तू माझ्या जवळ आला काय माझ्या पायांची मालिश केली काय आणि माझ्या प्रेमात अडकला काय कस कस घडत गेलं मला कळालंच नाही वाळ्या माझा इतका जीव तुझ्यात अडकलाय ना मी था। था आता मी तुझ्या शिवाय दुसरं कोणालाच पाहू हो। नाही आता तू घरी गेला ना तरी माझे डोळे असे पाखरा सारखे असे पाहतील इकडं पाहतील इकडं पाहतील माझा वाळ्या कधी येईल तुझी वाट बघत राहील मी आता मी फोन करीत घरी गेले पण येशील लग ना तू कपडे न्यायला लगेच उद्या येतो तुला कर म्हणलं का माझ्या शिवाय आता नाही कदम ना लागत बायको ना हो घरी बर ये सांगू नको बर का कोणाला काही छा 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 ये नाही द्या ना माझा तेवढे तू पैशाची चिंता बिलकुल करू नको आहे बर बर वाय तर हे दहा आणि हे दहा वीस हजार हे एवढे मला ठेवते आणि उद्या कळे ना परत देईल मी तुला पैसे बँकेत खूप सारा पैसा पडेल बँकेतून काढून आणेन आणि तुला देईल मी हा हा ये मग जाऊ का मग हा काळजी घ्या हो हो उद्या पोहोच मी येतोय वाळ्या इतका उशीर केला तू आज हा थोडी गाडी लेट झाली गाडी लेट झाली धुतले कपडे हो धुतले आज चेहरा का उतरला तुझा मधी गेलो का तुम्हाला सगळं सांगतो मी बर बर ठीक आहे चाल मध्ये हो चल वाळ्या ये ना

गेले आ, मालकीन बाई मी ना हाओ मी आज पण तुमच्या घरी नाही येऊ हो शकत काय नाही येऊ शकत का ओळखून घ्या काही गोष्ट वळखून घ्या म्हणजे काय ओळखून घ्या कोणी नाही मालकिन बाई नका काय होतं माहितीये का परपंच्याची दूर धाणी होऊन जाईल परपंच्याची दूर माझ्या काबर असं झालं बाई हां फोन व बोलत होतो का हा काल ते फोन आपून दोघ बोलत असताना नीमा बाई ऐकलं ऐकले हो मला म्हण तुम्ही जर तिकडे गेले तर मी तुमचे हे पोर सांभाळा नाही मी निघून जाईल म्हण अरे बापरे त्याच्यामुळे मी लय नाराज आहो माझा तर इतका जीव असा झाला तर मग करतो तुमच्या बद्दल संशय आला सगळं पितळ उघड पडलं हो म्हणजे तू आता माझ्याशी बोलणार नाही नाही माझ्या नई शाई कुजारत निघून गेली तर माझे पोर आहे ना उन्हात पटतील कोण सांभाळेल त्याला वाया अरे तू तुझा विचार करतोय पण माझा विचार कर ना मी तुझ्याशिवाय थोडी सुद्धा नाही राहू शकत नाही मला आहे ना तुम्ही स्वरा धरू नका नाही नाही मी चाललो वाया नाही का काय झाला काय एवढे थोड्या दिवसात तू माझी संगत सोडतोय झाले असेल माझी चुकी तर वळखून घ्या पदरात घ्या मला पण माझ्या ना नाही आता तू मला एवढी साथ दिली वाळ्या एवढा प्रेमाने माझ्याशी वागला मला शरीर सुख दिला ना आता तू आज अर्ध्या माणी सोडून जातोय तर मला खूप धक्का बसतो अहो मालकीन बाई मग साथीनच माती खाली पण नाही टिकलं ते प्रेम नाही टिकलं नका नका मी चाललो वाळ्या मी तुला जाऊन नाही घेणार नाही ऐका मालकीन बाई वाळ्या लुंगी सुटत अरे ऐक ना तुझी लुंगी सुटू दे तुला अशा हजार लोंगे घेऊन देईल मी माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहे पण मी तुला नाही सोडणार वाळ्यात तुला पण काही वाटत नाही का रे मालकीन बाई अरे तू माझ्या काळजाचा तुकडा आहे तू मला असं एकदम एखाद्या घाव घातल्यासारखं केलंय तुम्हाला आणि टाकून चाललंय तुला तुम्ही मस्त माझे ते अवडे अवडे तुकडे उन्हात पडतील भीक मागत केलं नका जाऊ दे नाही तुला सोडणार नाही वाया वाळ्या माझा जीव तुझ्या तडकलाय अहो माझा मसा कधी सोडणार नाही मी तुला माझ वाय माझ्या काळजाचा तू तु तुकडा आहे अरे मी तुला सोडे

ते वाल्यावर तिनं प्रेम केलं वाल्या या काही म्हणल्या बाईला ते डोक्यात आलं गेलाय ना एवढी दिवस आपून माझ्याशी बोल मालखीनबाई संग काढले पण मालकीन बाईला मी पहिला दवाखान्यात नेतो तिला नीट करतो आणि मग तिच्या घरी आनंद सोडितो आणि मग महामार्गाला जातो बघ ना तू आला नवीन तेव्हा आपण कसं प्रेम करीत होतो मला तू कस आवडून धरलं मला तो असा करीत होता असा करीत होता आणि किती छान मला मस्त वाटत होत बाई ऐका आपल्याला या इड जायचे चला नको चला मी नाही ना मी आहे ना जोडी तू आहे मला कुठून येतो तुझ्या तु बायको कोण नाही नाही नको रे बाबा मला भीती वाटते ती आपल्याला मोठ्या गाडी पैसे जायचे चला गाडी कशी तुमच्या मोठ्या गाडी तू तू माझे कपडे धुन आणशील मी आहे ना, ना? माझ्या सोबत काय मी तुला सोडणार नाही आजारी नाही काहीच नाही तुम्हाला ना आज हा वाल्या मोठ्या चांगल्या हत्येलाच जेवाय नेणार हो ऐका मी माझ्या बायकोला सोडून देईन पण तुमच्या सोबतच राहील असा वाल्या येवच नाही मला तू तेव्हा वचन दिलं होतं आता पण दिलं ना दिला वाळ्या माझ वचन मोडणार नाही ना तू काय करू तिच्या डोक्यावर परिणाम झाला तिची समजूता आता घालायच लागल वाळ्या अशा अवस्थेत तर मी तर टाकू शकत नाही मला शरीर दिलंय त्याच्यामुळं मी टाकूच शकत नाही काय अरे आत्मा आहे दोघांचा एकत्र होऊन खेळलाय खेळलाय चल आपल्या हातेला जायचं माझ्या सोबत राह मी तुला घास घालीला मी तुला घालीला चाल चाल